श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या एकतीस मार्चला श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे. आता या काळामध्ये जर आपण काही सेवा केल्या, काही उपाय केले तर त्याचे कित्येक पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असते, कारण की या काळामध्ये दत्ततत्व हे हजार पटीने कार्यरत असतं. आता या काळामध्ये कोणी स्वामी चरित्र सारामृतचं पठण करत आहे, कोणी गुरुचरित्र पारायण करत आहे, तर कोणी तारक मंत्राची सेवा करत आहे, तर काही नामस्मरणाची सेवा करत आहे. प्रत्येकजण प्रत्येकाच्या आवडीनुसार वेळेनुसार सेवा या करत आहे. आता एकतीस मार्चला श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे. या दिवशी आपल्याला एका नारळाचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपली कितीही कठीणातली कठीण इच्छा असो तर ती देखील पूर्ण होईल. आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी नक्कीच दूर होईल. तसेच आपण जो काही उपाय करणार आहोत तो फक्त आपण मनापासून आणि श्रद्धेने करायचा आहे. तसेच हा उपाय करत असताना सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. हा उपाय आपल्याला मंदिरामध्ये जाऊन करायचा आहे. आपल्या इथे जिथे पण जवळपास स्वामी महाराजांचं मंदिर असेल किंवा दत्त महाराजांचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्ही हा उपाय करू शकता, किंवा मंदिरामध्ये जाऊन उपाय करणे शक्य नसेल तर घरीच हा उपाय कसा करावा हे देखील मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. आता आपण जो काही उपाय करणार आहोत त्या उपायाबद्दल आपण कुणालाही सांगायचं नाही. एखाद्या व्यक्तीला खूपच गरज असेल तर त्या व्यक्तीला तुम्ही सांगू शकता, पण भरपूर वेळा आपल्या आसपास असे काही व्यक्ती असतात की त्यांना आपलं थोडंही चांगलं बघवत नाही, मग त्यांचाच नकारात्मक प्रभाव हा आपल्यावरती पडत असतो. आपण चांगले आहोत म्हणून आपल्याला प्रत्येक व्यक्ती ही चांगलीच वाटत असते, पण माणसं ओळखायला शिकणं हे देखील खूप महत्त्वाचं आहे. आता स्वामी महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, त्या सेवेचे देखील आपल्याला अगणित फळ मिळत असते, कारण की त्या वेळेमध्ये वातावरणामध्ये शांतता असते आणि आपण जी काही पूजा करतो त्या पूजेमध्ये देखील आपले लक्ष केंद्रित होत असते. आता या दिवशी तुम्हाला जी काही सेवा करायची आहे तर ती सेवा तुम्ही अगोदरच करून घ्यायची आहे. मग स्वामी चरित्र सारामृतचं पठण करायचं असेल किंवा इतरही काही सेवा करायच्या असतील तर त्या सेवा तुम्ही घरी करायच्या आहे. आता यानंतर आपल्याला औदुंबर वृक्षाजवळ एक उपाय करायचा आहे. आता आपल्या इथे जिथे पण जवळपास औदुंबराचा वृक्ष असेल, मग अगदी तुमच्या शेतामध्ये असेल किंवा स्वामी महाराजांच्या, दत्त महाराजांच्या मंदिराच्या बाहेर आपल्याला औदुंबराचं झाड हे बघायला मिळतं. अगदी तुम्ही तिथे गेला तरी पण चालेल. साक्षात दत्तनिवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे. एकवीस गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील. तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल. या झाडाच्या नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्य प्राप्ती होईल. औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतराची पापे नष्ट होतात व इच्छित फलप्राप्ती होते. आता आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे. नारळ हा पाण्याने पूर्ण भरलेला असावा असाच नारळ आपल्याला घ्यायचा आहे.
भगवान विष्णूंनी पृथ्वीवर अवतार घेताना देवी लक्ष्मी नारळाचे झाड आणि कामधेनू सोबत पृथ्वीवर आणले होते. नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष असेही म्हणतात, ज्यामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्ती निवास करतात. नारळ ही भगवान शंकरांना खूप प्रिय आहे. नारळावर असलेल्या तीन डोळ्यांची तुलना भगवान शंकरांच्या त्रिनेत्राशी केली जाते. म्हणूनच नारळ अतिशय शुभ मानला जातो आणि पूजेत वापरला जातो. आता यानंतर आपल्याला जो लाल पिवळा धागा असतो, ज्याला आपण कलावाचा धागा म्हणतो, तर तो धागा घ्यायचा आहे. जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथून तुम्हाला तो सहज मिळून जाईल. अगदी घरामध्ये अगोदरच धागा असेल तर तो देखील घेऊ शकता, फक्त वापरलेला धागा आपल्याला घ्यायचा नाही. आणि लाल पिवळा धागा जर मिळालाच नाही तर आपल्याला सफेद दोरा घ्यायचा आहे. हा सफेद दोरा आपल्याला सात वेळा घ्यायचा आहे. हे सात सफेद दोरे आपल्याला एकत्र करायचे आहे आणि आपल्याला याला हळदी कुंकू लावायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही लाल पिवळा धागा देखील बनवून घेऊ शकता. आता जो काही कलावाचा धागा आहे तो आपल्याला नारळाला बांधायचा आहे. तीन वेळा आपण गुंडाळायचा आहे. आता याची आपल्याला गाठ मारायची नाही, तर आपल्याला हा अडकून द्यायचा आहे. यानंतर आपल्याला खडी साखर घ्यायची आहे. आपण जो नारळ लाल पिवळा धागा त्याला गुंडाळलेला आहे त्यावरती आपण खडी साखर ठेवायची आहे. तसेच आपण थोडेसे अखंड तांदूळ घ्यायचे आहे. अगदी पाच किंवा सात अखंड तांदूळ घेतले तरी पण चालेल. हे तांदूळ देखील आपण लाल पिवळे करून घ्यायचे आहे आणि ते देखील आपण त्या खडी साखरेवरती ठेवायचे आहे. त्यानंतर आपण पिवळ्या रंगाचं फूल घ्यायचं आहे. मग झेंडूचं फूल घेतलं तरी पण चालेल. पिवळा रंग हा भगवान विष्णू माता लक्ष्मीला देखील प्रिय आहे. तसेच दत्तगुरूंना देखील पिवळा रंग अत्यंत प्रिय आहे. आता हे पिवळ्या रंगाचं फूल आपण ते खडी साखरेवरती ठेवायचं आहे आणि आता हे सर्व घेऊन आपल्याला औदुंबर वृक्षाजवळ जायचं आहे. तसेच जाताना आपण तिथे एक दिवा देखील घेऊन जायचा आहे. मग तुम्ही मातीची पंती घेऊ शकता किंवा कणकेचा दिवा घेतला तरी पण चालेल. आता हे सर्व घेऊन औदुंबर वृक्षाजवळ जायचं आहे. तसेच आपण थोडंसं कच्चं दूध घ्यायचं आहे, त्यामध्ये हळद टाकायची आहे. हे देखील आपण औदुंबर वृक्षाजवळ न्यायचं आहे. आता तिथे गेल्यानंतर आपण औदुंबर वृक्षाला शुद्ध जल अर्पण करायचं आहे. तसेच कच्चं दूध आणि हळद देखील अर्पण करावे. त्यानंतर तिथे आपण शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. या दिव्याला आसन देणे शक्य असेल तर आवर्जून आसन द्यायचं आहे. एखाद्या झाडाचं पान खाली ठेवू शकता, त्यावरती थोडेसे अखंड तांदूळ ठेवायचे आहे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करावा आणि त्यावरती हा दिवा ठेवायचा आहे. दिव्याला देखील आपण हळदी कुंकू लावायचं आहे, फूल व्हायचं आहे. तसेच औदुंबर वृक्षाखाली मुंग्या देखील असतात. या मुंग्यांना या दिवशी आपण साखर घालायला विसरायचं नाही. अगदी साखर घालू शकता किंवा तुम्ही थोडासा रवा घ्यायचा आहे, तसेच रवा भाजून घ्यायचा आहे. तसेच गव्हाचं पीठ देखील त्यामध्ये थोडंसं टाकायचं आहे, ते देखील भाजून घ्यायचं आहे. यामध्ये पिठी साखर टाकायचं आहे आणि हे एकत्रित मिश्रण आपण औदुंबर वृक्षाखाली ज्या काही मुंग्या असतात तर त्या मुंग्यांना देखील टाकू शकता. कारण की या दिवशी आपल्याकडून जेवढी सेवा होईल तेवढी सेवा आपण आवर्जून करायचीच आहे. अगदी रोज आपल्याला जमत असेल तर रोज देखील तुम्ही हा उपाय करू शकता. यामुळे देखील आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी ही दूर होण्यास मदत होत असते व आपली चहूबाजूने प्रगती देखील होत असते. आता यानंतर आपण नारळ, खडी साखर आणि त्यावरती आपण थोडेसे अखंड तांदूळ तसेच फूल ठेवायचं आहे. हे आपण आपल्या हाताने पकडायचं आहे आणि आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती औदुंबर वृक्षाजवळ व्यक्त करायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा खूप कष्ट मेहनत करत असतो पण मेहनतीचे पाहिजे तसे फळ मिळत नाही, कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही, संतान प्राप्ती होत नाही, विवाह हा वेळेवरती जुळून येत नाही, नोकरी मिळत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने औदुंबर वृक्षाजवळ सांगायचं आहे. आता यानंतर औदुंबर वृक्षाला आपण प्रदक्षिणा करायची आहे. अकरा प्रदक्षिणा करायची आहे. प्रदक्षिणा करत असताना आपल्याला म्हणायचं आहे ओम द्रा दत्तात्रेयाय स्वामी समर्थाय नमः, ओम द्रा दत्तात्रेयाय स्वामी समर्थाय नमः या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे.
एक मंत्र.
अगदी तुम्ही अकरा प्रदक्षिणा करत असताना हा मंत्र जप करू शकता. आता मंत्र जप करून झाल्यानंतर परत औदुंबर वृक्षाचं आपण दर्शन घ्यायचं आहे आणि आता आपण हा नारळ घेऊन आतमध्ये जायचं आहे. मग स्वामी महाराजांचं मंदिर असेल किंवा दत्त महाराजांचं मंदिर असेल तर तिथे आपल्याला आतमध्ये जायचं आहे. मंदिरामध्ये गेल्यानंतर आपण हा नारळ आपल्या हातामध्ये पकडायचा आहे आणि आपण डोळे बंद करायचा आहे. स्वामी महाराजांचा चेहरा आपण आपल्या डोळ्यासमोर आणायचा आहे आणि आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती सांगायची आहे. तुमचं नाव, तुमचं गोत्र सांगायचं आहे. त्यानंतर तुमची इच्छा, मनोकामना, अगदी कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो तर ती तुम्ही स्वामी महाराजांजवळ अगदी मनापासून आणि तळमळीने सांगायची आहे. तुम्ही फक्त मनापासून तुमची इच्छा सांगून बघा, तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होईल. मला या गोष्टीची गरज आहे किंवा तुम्हाला कोणतीही गोष्ट पाहिजे असेल तर त्याबद्दल बोलू शकता. स्वामी महाराज कधीच तुम्हाला नाराज करणार नाही. आता आपली इच्छा बोलून झाल्यानंतर हा नारळ स्वामी महाराजांच्या चरणाजवळ ठेवायचा आहे. चरणाजवळ ठेवत असताना देखील आपण आपली इच्छा, मनोकामना परत एकदा बोलायची आहे आणि हा नारळ त्यावरती खडी साखर, तांदूळ तसेच पिवळे फूल तसेच आपण स्वामी महाराजांच्या चरणाजवळ ठेवायचा आहे. आता या दिवशी महाराजांच्या मंदिरामध्ये खूप गर्दी असते, त्यामुळे उपाय करणे शक्य होत नाही. अशा वेळी जर स्वामी महाराजांच्या मंदिराच्या बाहेर जिथे कासव असेल तर त्या कासवाजवळ जरी तुम्ही तुमची इच्छा बोलून हा नारळ ठेवला तरी पण चालेल. आता ज्यांना या दिवशी मंदिरामध्ये जाणे शक्य नसेल तर त्या व्यक्तीने औदुंबराचं दर्शन घेऊन घरीच हा स्वामी महाराजांच्या मूर्तीजवळ ठेवायचा आहे. नंतर जेव्हा पण तुम्ही मंदिरात केंद्रात जाल तर तेव्हा तुम्ही हा नारळ तिथे ठेवू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.